विजयसे माहिती पाहतील ज्यांना खासदार म्हणून आपण मोठ्या मताने विजय केला ते धैर्यसिंग माहिती पाहतील आजच्या या विधानसभेचे आपल्या भागातले उमेदवार श्रीत अभिजीत पाटील से उमेदवार राजू खरे माझी उमेदवार उत्तम जानकर भूषणसिंह हो भाष पाटील लक्ष्मणराव दमणे संजय कोपते भारत राणा फाटील नितीन रावसे ज्यूती कुलकर्णी नागेश फाटे आणि राजपे सहकारी मित्र उद्याच्या वीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीसाठी तुम्हाला लोकांशी बोलावं आणि आज या ठिकाणी जे उमेदवार उपस्थित आहेत त्या सर्वांना मोठ्या मतांशी विजयी करावं ही विनंती करण्याच्यासाठी आज मी या ठिकाणी आलो या निवडणुकीचं देशाचं लक्ष आहे 이아가서 사람을łość 야기 돌아가서 사람을łość 야기가ə 그래서 우리가 여기를mbolió 저의와 eben 나를ㅋㅋㅋㅋㅋㅋㅋ 4대 카레 north 저는 왜 s u 나는 내가 상대장게 사랑과 행운을 이겐 आणि त्यासाठी ठिकठिकाणी आम्ही उमेदवारांची उभारणी केली त्याला आनंद आहे की तुमच्या मतदारसंघामध्ये धैरशी वैत्यांच्या संघचा तरुण कार्यकर्ता त्याला मोठ्या वत्रांची विजय केला सभूती शिंदे शेजाची वादावृष्टीची शिंदे उत्सानावरती हो चीन दिली या महाराष्ट्रामध्ये अष्ट्याचारीसाठीची जागा तुम्ही लोकांनी आमच्या विचाराच्या निवडून दिल्या त्याचा परिणाम आज देशाच्या संसदेमध्ये महाराष्ट्रात हे कुठलेही प्रश्न आले तर एक दुतीने त्याची मागणी करून ते सोडून घेण्याची ताकद आमच्या झाल्या सरकारांच्या झाली याचं शंभर टक्के श्रेय केव्हा लोकांचं आहे आणि त्याबद्दल तेव्हा लोकांना मी धन्यवाद देतो ही झाली लोकशाहीची निवडणूक उद्या महाराष्ट्राची सत्ता आणि महाराष्ट्राचं राज्य कसं चालवायचं याचा निकाल घेतो गेली पाच वर्ष त्यातले सोलाट उद्या ठाकरेंचा गेला तर राज्य भाजप आले असत मग देवेंद्र फडणवीस असोत की आजचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असोत यांच्या हातामध्ये या सगळ्या काळामध्ये त्यांनी केलं काय कोणते खर्च होते मी तर सगळ्या खोला जाते पण फक्त दोन तीन विषय एक महत्त्वाचा प्रश्न या समाजातल्या सी एल सी यांच्या राजदूतीमध्ये काय युतीचं सरकार झालं त्यांच्या काळात काय घडलं या महाराष्ट्रामध्ये कधी नव्हते इतके स्त्रियांच्या मधले अत्याचार हे तीन वर्षामध्ये झाले आणि त्याची संख्या किती असेल ज्यांनी पोलीस स्टेशनला नोंद केली अत्याचाराच्या सगळं तक्रार मिली अशी किती याची माहिती आम्ही घेतली तर महाराष्ट्रामध्ये दोन वर्षामध्ये सदुसष्ट साधारण तीनशे एक्क्याऐंशी प्रकरणामध्ये स्त्रियांच्या अत्याचाराचा तक्रारी याचा अर्थ आहे की दर तासाला महाराष्ट्रामध्ये पाच पार्श्वभूमीवरांच्यावर अत्याचार होतो एका बाजूला अत्याचाराचं चित्र महाराष्ट्राच्या अनेक वेळी स्त्रिया वगिने या वेगवस्त आहेत त्या कुठे गेल्या कुणी फळवल्या याची माहिती नाही आणि याची माहिती केल्याच्या नंतर ज्या तक्रारी पोलीस स्टेशनला आल्याच्या त्याची माहिती ही घेतल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये संस हजार मुली आज वेटोत्तर या राज्यामध्ये मुलींचं संरक्षण होत नाही मुलींचा पतसा लागत नाही अशा राज्यकर्त्यांना सत्यवसायचा अधिकार आहे का हा विचार तुम्ही केला पाहिजे दुसरा म्हणजे तरुणांचा महाराष्ट्रामध्ये तुम्ही लोकांनी कारखानदारी काढली सरकारी संस्था उभ्या केल्या शिक्षणाच्या संस्था उभ्या काय कॉलेजात काढली हजारो महिने शिकली प्रजिल्हा झाली पण त्याच्या हाताला काम कुठं घेते नोकरीच्यासाठी वनव हिंडत आहेत जाईन तिथे अर्ज देतात हजारो मुलं आज नोकरीच्यासाठी हिंडत आहे महाराष्ट्रामध्ये जी सरकारी आकरी दिली त्या आकडेवारीनुसार बासष्ट लाख मुलं आज नोकरी नोकरीपासून बाहेर आहेत नोकरीसाठी अर्ज करत आहेत आज त्यांची ही अवस्था आहे आणि तिसरा वर्ग जो आहे तो शेतकऱ्यांचा काय अवस्था शेतकऱ्यांची महाराष्ट्रामध्ये न आणण्यासाठी वाव आहे आज महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची आस्वस्था हा अतिशय गंभीर दिसला गेल्या काही वर्षामध्ये शेतकऱ्यांनी आस्वस्था केल्या त्याच्या अकऱ्या गोळा केल्याच्या नंतर काही हजार आकडे मिळतात आम्ही चौकशी केली की आस्वस्था का होत व्यवस्था जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली मला माहिती सांगली मी स्वतः त्याच्या घरी गेलो विचारलं चौकशी केली आसपासच्या काय केली तो कळसा म्हणून गेला त्याची बायको विचारली होती एक वंदा होता एक वंदी होती बायकोला विचारलं तिला लग्ना आवले ना तिच्या डोळ्याचं अश्वू थांबले ना मी तिची समजूत काढली आणि का ते विचारले की तुझ्या मालकाने आस्वाद का केली कारण का अशी का तिने एवढं सांगितलं सोयाबीन त्यांच्या व्हाशीसाठी पीक घेतलं होतं त्या फिकाच्यासाठी स्वसायचीचं कद काढलं होतं पीक सोन्यासारखं आलं अतिवृष्टी झाली सगळं पीक गेलं पीक गेलं पण स्वसाची जे पैसे हे काही गेले नाहीत ते दुष्काळ तसेच राहिले दुसऱ्या वर्षी त्यांनी सावकाराखाली फैसे घेतले आणि पुन्हाही फैसे घेतली कभाशीवर लाल्या नावाचा रोग झाला आणि सोन्यासाठी आलेली कभाशी ही उद्ध्वस्त झाली पण ती सावकाराचे फैसे हे काही उद्वस्त झाले नाही आणि त्याचा परिणाम थोड्या दिवसांनी वसुलीच्यासाठी लाडक्याचा सागा वसुलीच्यासाठी सावकार साकार केला सावकाराने एक दिवशी येऊन घराची बांधणी कुंडी काढली तो ग्रस्त तो मालक तो रडायला लागला तो सांगायला लागला माझ्या आवडीचा म्हणचं नाव झालं मला जगायचा अधिकार नाही दुसऱ्या दिवशी वादायात गेला इंग्रिंशी वाची घेतली घताघता झाला आणि आपला जीव समजून गेला કયા ત્યાં શેતક્યાની ચૂક આજા કસ્ટ કરનાર સરકાર લગેથી ભૂમિકા ઘર અે તો દુષ્કર યા દેશા મધ્યંતરી આજે પ્રધાનમંત્રી મોદી તેમજ સહકારને દેશ અઠાર ઉદ્યોગપતિ સોળ હજાર કોટી કર્જ તેમસ માફ કર अशा उद्योग सोळा हजार कोटीचं कर्ज ते माफ करू शकतात आणि शेतकऱ्याच्या डोक्यावर पाच हजार दहा हजारचं कर्ज ते निसर्गाच्या लहरी व्हावे त्याला तुम्ही सहाय्य करत नाही आणि त्या सहाय्य करत नाही त्यामुळं त्यांच्यासमोर आसमहत्या शिवाय नाही आणि निकाल हा घ्यायचा आपल्याला की आसमहत्या करण्याच्या फरती वगैरे भूमिका घेणारे त्यांच्या अर्थात सत्ता देशिका त्या शेतकऱ्याचं दुखणं दूर करत नाही त्यांच्या अर्थात सत्ता देशिका आणि तो निकाल सोळा घ्यावा लागेल आणि तो विश्वास दुसरा काही असू शकत नाही उद्याच्या वीस तारखेला वताना दाल त्यावेळेला वचन दाबायचं कोणतं वचन लावायचं दुसऱ्याला शेतकरी ते वतन दाबा आणि तुमची सत्ता आणण्याच्यासाठी फैल फावल्याचे आज तुम्ही माझ्या आले त्याच्या अनेक गाव म्हणजे गमतीची स्थिती येतो एक, एक काळ असा होता की माझ्याच्या लोकांना विशेषतः नेत्यांना सगळ्या प्रकारची मदत करणं हे माझं कर्तव्य समजून मी मदत करत असे मला असं होतं मी केंद्र सरकारमध्ये मंत्री होतो तुम्ही लोकांनी मला खासदार म्हणून निवेदन दिलं खासदाराला स्थानिक विकासासाठी सहाय्य करता येतं पाच कोटीची रक्कम असते मी तुम्हाला जाहीर सरकार सांगतो त्या रकमेचा विचार मी कधीही केला आहे माझ्या आल्याच्या नंतर बहनदादांना बळवायचं आणि सांगायचं की इतक्यातल्या कृतीची रक्कम केंद्राने आमच्याकडे दिली त्याचा विनियोग कसा करायचा त्याचा निकाल तुम्ही घ्या मी कधीही निकाल घेतला नाही त्यांना अधिकार दिले आणि त्यांनी लोकांच्या हितासाठी ते रकमे वापर खर्च करावा अशा प्रकारची त्यांच्याकडे अभ्यास केली प्रश्न तो नाही प्रश्न विश्वासाचा आहे इथे विश्वास ठेवू शकतो असं माझा सवाल होता पण मी हल्ली बघतो आमच्या हातात ही सत्ता गेली त्यानंतर ते तीर्थ बघतो आमच्या पक्षामध्ये फासाभूती झाली त्यावेळेस खरा कोण साथीदार कोण जीवाभावाचा कोण याची परीक्षा अफाव घेतली गेली आणि काही दिसतं मला सवल महाराष्ट्रामध्ये हजारो लोक आज या ठिकाणी पंढरपूर मतदारसंघात जे उमेदवार म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर आहे ते फाचा काळात पहिल्यांदा माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं कोणी कुठे फुटून जावं पण मी साथ देणार नाही किती संकट आली तर माझी साथ तुमच्यावर आहे मला असं वाटलं मी असं केलं महाराज असाच केलं महाराजांच्या घरी कुठे गेलं हे फाटत झालं चौकशी केली विचारलं काही लोकांना जवळच्या काही विचारायला विचारलं झालं काय म्हणजे आमचा घरी गेला कुठं नाही म्हणजे थोडी अडचणी म्हणजे कशी अडचण इंग्लिश अडचणी आता ही इंग्लिश अडचण इंग्लिशच्या अडचणीने करून जायचं मी तुम्हाला सांगतो एक दिवशी मला इंग्लिश नव्हती काही नव्या नुकती झाली कशासाठी राज्य सरकारी बँकेचं पैसे काढले होते वस्तुस्थिती काय होती मी राज्य सरकारी बँकेचा सभासद नव्हतो मी राज्य सरकारी बँकेचा कर्जदार नव्हतो मी राज्य सरकारी बँकेतून एक नव्या पैशाचं कर्ज कधीही घेतलेलं नव्हतं असा असं नुकी झाली युती झाली यासारख्याला हजरला मी सांगितलं मी गेलो मुंबईला आणि ठरवलं की असता असता ईडीच्या ऑफिसमध्ये जायचं त्याच्या जवळ जाऊन थांबलं आणि मी निघणार तेवढ्याच ईडीचे अधिकारी आणि मुंबईचे पोलीस कमिशनर परत परत माझ्या ऑफिस हात आले मला हात जोडले आणि सांगितलं की साहेब ईडीच्या ऑफिसमध्ये जाऊ नका आणि म्हणजे मी काय म्हणतोय त्यांना नोटीस दिली म्हणून मी यायचं म्हणतो नाही म्हणजे आमची चूक झाली म्हणजे चूक झाली मी येणार नाही म्हणजे हात धोतो पण तुम्ही येऊ नका आणि नोटीस झाल्याच्या नंतर मला ईडीचे अधिकारी हात दोस आहेत आणि इथं आमच्या हवे ईडीची नोटीस झाल्यानंतर कुठं गायब झाला त्याचा फर्चा सुद्धा लागला याचा अर्थ एकच आहे संकट आल्याच्या नंतर सत्यावर आधारित संकट असलं ते तोंड देण्याची हिंमत त्यांच्यामध्ये नाही ज्याचे हात स्वच्छ आहेत त्याला कुणाच्या बाफाची होती नाही आमची नव्हती आमचा हात द्या कुठं भरकाच केला होता तुला आमच्याशी थकायची नाही एकही उदाहरण असं नाही माझ्याबद्दलचं की स्वतःची थक कोणाच्या ते शिष्या नावाने काढले सोसायटीचं करत शिष्याचं नाव काढून त्याचे पैसे मी उचलले आणि असं जे करतात त्यांना भीती वाचायसाठी काही दिवसांनी ही मंडळी पुन्हा एकदा माझ्याकडे यायला लागली म्हणजे काय झालं नाही म्हणजे चुकलं मी असं म्हणलं अनेक वर्ष आपल्या सरकारने चुकलं असेल तर आपण चुका होतात देऊ संजीवनी देऊन आणि त्याकडे जे जे काही करता येईल ते करण्याच्यासाठी मदत करू आणि त्याचं कारण एकच होतं भवनदाचं नाव माझ्या खरं असेल पण त्याहीपेक्षा मी लोकसभेच्या निवडणुकीला उभं राहिल्यानंतर महाराष्ट्र तालुक्यातल्या जनतेने मी भरून भरून मसाभर दिली आणि एक प्रकारचं विक्रम वसाभाल तुम्ही लोकांनी केलं ह्याचं विषय मला कधी फायदार नाही आणि त्या भावनेनं त्या ठिकाणी या कामावर मी लक्ष हो आज हे आमचे म्हणणे कुठे गेले काय केली तुमची तिकीट मागायला आले एकदा दोनदा तीनदा चारदा पाचदा तिकटाची मागणी केली मी सांगितलं की दादा आता जर नव्या लोकांना संधी नव्या लोकांना संधी द्यायचा विचार करू पण तिचार केल्याच्या नंतर त्यांच्या डोक्यात नवा म्हणलं ते एकच होता आणि तो म्हणजे त्यांचा योग दुसरं काही कोणत्यांनी दिसत नव्हतं त्याच्याशिवाय नाही पुन्हा पुन्हा आग्रह करत होते हात जेवढंच होते काही करून मला संधी द्या मी एवढंच सांगितलं उद्या संकट आलं ईडीची नुकती झाली सी बी आयची नुकती झाली तर तुम्ही हात तिथे हा राहणार का फुलं फालून जाणार माहिती राहतात ते काही बोलले नाहीत तुम्ही मी गेले का काही नाही तर सांगायला लागेल की चाळीस वर्ष तुमच्यावर आहे आणि चाळीस वर्ष झाल्यामुळे याचा अर्थ तुम्हाला चाळीस वर्ष मी मदत येईल मी कशाच्या वेळेस तिथे जी जी कामं तुम्ही सांगतात त्या कामाला लक्ष राहण्याची तयारी मी ठेवली माझा उत्साह सिंचल असतो त्यासाठी निधी देण्याचा रस्ता मी त्यांनी दाखवला असे अनेक काय करणे त्यांच्या साखर सरकारला विठ्ठल सरकारीला विठ्ठलनाथ शिंदे सरकारीला जी काय मदत करता येईल प्रसंग येईल त्यावेळेला मदतीचा हात नेहमी फुलं त्यांच्याकडे गेला जे जे फैस सांगतील त्या फैसला साधली आणि अपेक्षा असली होती की हे कुटुंब संकटाच्या काळात सुद्धा भरवलं जाईल पण पर बघितलं प्रसंगाला एक तर आला दुसरा मारल्याला फायला गमतीच आहे काय कशाचं समजत नाही सो दिवस परिस्थिती कमी जात झाली तर हे फक्त कुठे काय होतात ह्यातून फटका लागत नाही आणि निकाल घ्यायची वेळ आली की कितीही संकट आले ते मधून आहे आता तुमच्या लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार या ठिकाणी याचिका निवडे त्यांच्यासाठी सत्ता देखील आणखी स्वतःचा विचार करायचा आणि हे करत असताना आम्ही विचार करतो तो साधारण जिल्ह्याचा करतोय हा जिल्ह्याचा विचार करत असताना माळशिराचा निकडे उत्तरांचा विचार केला आज विजय दादा असतो धैर्यशी दादा असतो या सगळ्यांनी आपल्या खांदावर जबाबदारी घेतली आणि मला माहिती आहे शब्द दिल्याच्यानंतर मोठ्या मताने उत्तरदाना त्या ठिकाणी निवडून घेता येईल प्रश्न प्रश्नाला महत्वाचा काय करेल म्हणजे आमच्या मनात होतं काही आम्ही आजचा तिच्या काही नेत्यांना मदत केली प्रोत्साहित केलं पण त्याचे वेगळा विचार त्यांच्याही दोष केला તે ઘર વેગ લાગે કારણ નસતાના તાલુક્યા લેવા પ્રશ્નની મદદ ઉદ્દેશ તાલુક્યા છે ઓફિસ ક્યાં નિકાલ ઘલો કેનગર છે કશા સાથે કાંઈ માણસ આમ છે આ ઓફિસ હાલવાય સ્વચ્છતા કેન્દ્ર હલાય છે અને છે लोकांनी पुन्हा पुन्हा हे घालायचे ही भूमिका लोकांना पटली नाही तालुक्यातल्या जनतेने विचार केला पण उठाव केला तरी लोकांचं म्हणणं काय याची नोंद घेऊन दुरुस्त करण्याची तयारी लोक प्रतिनिधी करायचे असते पण त्याच्याकडे धुळकून सुद्धा मागायचं नाही हा निकाल त्यांनी घेतला आणि त्यामुळे आज तालुक्यातल्या जनतेला एक स्थानिक प्रतिनिधी पाहिजे

तुमच्या मताच्या पाठिंबाने नक्की यशस्वी होतील आणि तुमच्या हिताची दखल करते त्याबरोबर मी एवढंच सांगू इच्छितो एक गोष्ट मला सांगायची महाराष्ट्रामध्ये माझे काय अनुभव आहेत मी महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत सात वेळेला विधानसभेच्या निवडणुका घेऊ सात वेळेला सात वेळेला लोकसभेच्या राज्यसभेच्या निवडणुका लागल्या आणि अनेक वर्षाचा अनुभव आहे मी हे बघितलं की कधीकधी काही लोक निवडून आले आपल्यामुळे आणि नंतर सोडून जातात एक उदाहरण सांगतो एकोणीसशे ऐंशी साला आणि ऐंशी सालची निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये माझ्या सगळ्यांनी आणि पक्षाच्या वतीनं एकंदर अठ्ठावन्न लोक निवडून झाले मी अठ्ठावन्स प्रतिनिधी झालो विरोधी नेता झालो एक दिवशी मी परदेशात गेलो दहा दिवसाच्यासाठी आणि परत आलो मुख्यमंत्री आंतरेसाहेब होते त्यांनी काहीतरी चमत्कार केला आणि ते अठ्ठावन्नपैकी एक्कावन्न बावन्न लोक ते पक्ष घेऊन गेले તીક છે ભાગ લાવી અને એકદમ સહ લે આઠ નેતે ગેલો વિરોધી પક્ષ નેતા ભરત ગો આય કરનાર અહી ચર્ચા હોતી કઈ ગઈ દુસર્યા દિવસે બહાર પડલું પરદેશ મહારાષ્ટ્ર કાનન તોફા ત્યાંિકાણે ગો ત્યાં તીન વર્ષ અહોરા आणि निवडणुकीला जे मला सोडून गेले त्यांच्या त्यांच्याविरुद्ध नव्या फिरीचे उमेदवार उभे केले आणि मला अभिमान असतो की भागातल्या जनतेचा त्या अठ्ठावन्न लोकांच्यापैकी जे बावन्न लोक सोडून गेले ते बावनच्या बावन निवडणुकीत पडले आणि हा माझा स्वतःचा अनुभव आणि असा हा अनुभव घेतल्याच्या नंतर आज महाराष्ट्र तालुक्यामध्ये इतक्या देवजणी सात दि काय करायचं त्यांचं काय करायचं त्यांचं का जे कुणी असतील सच्चे भाऊ असतील आणखीन कुणी असतील एकदा रस्ता चुकला की दादाला त्याची जागा दाखवलीच पाहिजे त्याची जागा दाखवायची असेल तर उद्याच्या देऊ निक साधू सुद्धा साधायचं नाही पुन्हा संदेश महाराष्ट्रात गेला पाहिजे की महाराष्ट्रात संदेश गेलाच पाहिजे सगळ्याचा नाच करायचा संजय संजयमधन आणि सावंत अनेक सावंतांचं नाव घ्यायला मी विसरून गेलो તેમના મોટા મતલબ વિજય કરાવ હી વિનંતી એ ઠીક કરતો સામે આમ સગાથી વિચાર આપન્યવાદ દેતો અને સિની મતદારસંઘા જો ગુલાલ અેલ તો ગુલાલ ખેડૂતની સંધી ત્યાં સેલીયા એ ઠાણી કરો અને